26 जून जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त धुळे येथील अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या पदाधिकाऱ्यांनी धुळ्यातील बसस्टँडवर प्रवाशांना जनजागृती केली आहे. यावेळी दिलीप खिवसरा, जिल्हा पदाधिकारी, अंधश्रद्धा निर्मूलन समिती यांनी सांगितले की हा दिवस साजरा करण्याचा उद्देश हा आहे की तरुणांना अंमली पदार्थाच्या विळख्यातून सुटका करणे. यासाठी शासनाने सुद्धा मोठ्या प्रमाणात जनजागृती केली आहे. ज्या पदार्थांच्या सेवनाने माणसाला विशिष्ट प्रकारची सुस्ती, नशा किंवा धुंदी येते, त्यांना रूढार्थाने मादक पदार्थ किंवा अंमली पदार्थ असे म्हणतात. अफू व त्यापासून तयार झालेले मॉर्फिन, हेरोईन इत्यादी पदार्थ, कोकेन, भांग, गांजा, चरस वगैरे पदार्थांचा मादक पदार्थात समावेश केला जातो. नशा भागवण्यासाठी युवक कोणत्याही थराला जाऊन गुन्हेगारीकडे वळतात. चोरी, लुटमार, मोबाईल चोरणे, महिलांच्या गळ्यातील दागिने चोरणे यातून पैसे मिळवून नशा करतात. शिवाय बलात्कार, मारामारी, खून करण्यासाठी त्यांची प्रवृत्ती वाढत असते. केवळ जिज्ञासापोटी अंमली पदार्थांची चव चाखणारे आज या गर्तेत आपोआप सापडले जात आहे. महाविद्यालयीन विद्यार्थी बरोबर उच्चभ्रू वर्गातील लोक यात गुरफटू लागले आहेत, असे दिलीप खिवसरा यांनी सांगितले आहे. या प्रसंगी अंनिसचे पदाधिकारी नवल ठाकरे, शंकर सगरे व प्रवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.